Shri Swami Samarth. मित्रांनो, 24 मार्च 2024 रोजी होळी आहे आणि त्यानिमित्त आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा? सकाळी लवकर उठायचं आणि घराचा जो आपला मुख्य दरवाजा असतो त्याच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. लेपन करून झाल्यानंतर त्या उंबरठ्यावरती आपल्याला थोडासा गुलाल शिंपडायचा आहे. गुलाल शिंपडून झाल्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि 11 उडीद टाकायचे आहेत आणि वात जी आहे ती लांब बनवून घ्यायची आहे. वातीच्या दोन्ही दिशेला आपल्याला पेटवून घ्यायचं आहे, म्हणजे द्विमुखी दिवा बनवायचा आहे. इकडच्या पण दिशेला आणि इकडच्या पण दिशेला, मागच्या दिशेला पण आपल्याला पेटवून घ्यायचा आहे. दिवा बनवून झाल्यानंतर आपल्याला तो उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि कोणत्या दिशेला आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो ती जी आपली डावी बाजू असते त्या डाव्या बाजूला आपल्याला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. दिवसभर आपल्याला हा दिवा पेटू द्यायचा आहे. त्यामधलं तेल संपलं तर आपल्याला तेल टाकत राहायचं आहे. आणि नंतर संध्याकाळी जेव्हा आपण होळी पेटवतो त्यावेळेला होळी पेटल्यानंतर तो दिवा, त्यातले उडीद, वात सगळं काही आपल्याला त्या दिव्यासहित सगळं आपल्याला त्यात होळीमध्ये टाकायचं आहे. आणि होलिका देवीजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, माझ्या घरातील अलक्ष्मी निघून जाऊ दे, माझ्या घरातल्या आर्थिक अडचणी पूर्णपणे कमी होऊ दे, त्या सगळ्या ह्या होळीमध्ये दहन होऊ दे आणि माझी संकटं दूर होऊ दे आणि आर्थिक स्थिती सुधारू दे, म्हणून आपण प्रार्थना करायची आहे. मित्रांनो, अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि हा वर्षातून एकदाच आपल्याला उपाय करायचा असतो. नक्की करून बघा.